मित्रांनो, मी आता खोलायला.
मोठ्याने म्हणावं लागतं काय?
हॅलो मित्रांनो, खोललं आता बघा.
आता खायले.
आता आता खायले.
काय टेस्ट लागायले, वाव म्हणायचं.
हा. यम्मी.
काय काय आणले माहिती तुला खायला, सांग बरं.
चिप्स, दोन चिप्स कॅडबरी.
दोन चिप्स कॅडबरी आणली होय. म्हातारला गाणं म्हण म्हणाव की.
गाणं म्हण.
बरं म्हणत्या. चांदगड नगरामंदी, चांदगड नगरामंदी, मारवती सावकार, मारवती सावकार, हळदी कुंकाचा करी धुरपता व्यापार, हळदी कुंकाचा करी धुरपता व्यापार. चांदगड नगरामंदी, चांदगड नगरामंदी, मारवती सावकार, मारवती सावकार, लिंब कापराचा करी दुर्पता व्यापार, लिंब कापराचा करी दुर्पता व्यापार. चांदगड नगरामंदी, चांदगड नगरामंदी, मारवती सावकार, मारवती सावकार, चोळी पातळाचा करी दुर्पता व्यापार, चोळी पातळाचा करी दुर्पता व्यापार. चांदगड नगरामंदी, चांदगड नगरामंदी, मारवती सावकार, मारवती सावकार. शाली डबियाचा करी दुर्पता व्यापार, शाली डबियाचा करी दुर्पता व्यापार. चांदगड नगरामंदी, चांदगड नगरामंदी, मारवती सावकार, मारवती सावकार, माळी झेंडियाचा करी दुर्पता व्यापार, माळ झेंडियाचा करी दुर्पता व्यापार. चांदगड नगरामंदी, चांदगड नगरामंदी, मारवती सावकार, मारवती सावकार.
डबी भंडाराचा करी दुर्पता बेपार. चंदगड नगरामंदी, चंदगड नगरामंदी मारवती सावकार, मारवती सावकार.
काय करू राहिले? घोडा.
खारीक सुपारीचा कडी दुर्पता बेपार.
ए, आवाज कमी कर. आवाज कमी कर. आवाज कमी कर, तुला अजून एक देते.
खारीक सुपारीचा करी दुर्पता बेपार.
आणि तिकडे जाय. बाय, ते घे, चिप्स घे.
चंदगड नगरामंदी, चंदगड नगरामंदी मारवती सावकार, मारवती सावकार.
तिकडे जाय.
हळदी कुंकाचा करी दुर्पता बेपार. हळदी कुंकाचा करी दुर्पता बेपार. दुर्पत मायच्या नावानं हर हर बोला, गोंडराजाच्या नावानं हर हर बोला, पोतराजाच्या नावानं हर हर बोला.